नमस्कार, मी भाग्यश्री. बखर लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सकाळपासून बखर लाईव्हवर पुणे महानगरपालिका असेल किंवा राज्यातील ज्या 29 महानगरपालिका आहेत त्या सगळ्या निकालाचे अपडेट्स, त्याचं विश्लेषण तुम्ही ऐकताय, बघताय. आता पुन्हा या नवीन भागामध्ये मी स्वागत करते आणि आत्ता आपल्यासोबत आहेत राजकीय विश्लेषक सुकृत करंदीकर सर. सर, तुमचं बखर लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
एकूणच आता खरं तर मतमोजणी सुरू होऊन 3 ते 4 तास उलटले आहेत. बऱ्यापैकीचे कल आपल्या समोर आले आहेत. पुणे असेल, मुंबई असेल, पिंपरी चिंचवड असेल, ज्या महानगरपालिकेकडे अवघ्या सगळ्यांचं लक्ष लागलं होतं त्या दृष्टीनं पुणे आणि पिंपरी चिंचवडबाबत तर पूर्णपणे अजितदादांचं पानिपत होताना दिसतंय. काय सांगाल, याचं विश्लेषण काय कराल?
दोन तीन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. एकतर अजितदादा पवारांनी जी शरद पवारांच्या पक्षाशी युती केली त्याच्यामुळे एक असा संदेश गेला की दोन्ही पवार हे एकत्रच आहेत. म्हणजे ज्या कारणासाठी अजित पवारांनी NCPला सोडलं होतं तर एका मजबुरीतून ते खरं तर एकत्र आले. म्हणजे त्यांना असं वाटायला लागलं की भाजप जेव्हा इलेक्शनची चर्चा सुरू झाली तेव्हा इतकं एकतर्फी वातावरण होतं की भारतीय जनता पक्ष सहज जिंकेल पुण्यामध्ये किंवा पिंपरी चिंचवडमध्ये, आणि याच्यापुढे जर आपल्याला उभं राहायचं असेल तर शरद पवारांशी आघाडी केल्याशिवाय आपल्याला काही गत्यंतर नाही. अशा एका अगतिकतेमधून ते शरद पवारांच्या सोबत गेले आणि तरी त्याच्यामधून मग संदेश असा गेला की हे सगळे एकच आहेत, त्यामुळं यांना मत देण्यापेक्षा. आणि अजित पवारांच्या बाबतीत दोन गोष्टी घडल्या ज्या इलेक्शनच्या आधी फार महत्त्वाच्या होत्या. एक म्हणजे त्यांच्या मुलाचं जमिनीचं प्रकरण, पुण्यातल्या वतन जमिनीचं, आणि त्याच्यामुळं असं झालं की अजित पवारांना दिलेलं मत हे शेवटी ते काही झालं तरी, कारण त्यांनी पूर्ण निवडणुकीमध्ये एकदाही भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला डिवचण्याचं त्यांनी धाडस नाही केलं.
बरोबर.
ना मुख्यमंत्र्यांना तरी काय बोलले, ना काही केंद्रातल्या सत्तेबद्दल काही बोलले. उलट त्यांनी प्रत्येक वेळेला हे जाणून द्यायचा प्रयत्न केला की माझा जो संघर्ष आहे किंवा माझी लढाई जी आहे ती पुण्यातल्या स्थानिक नेत्यांसोबत आहे. तर हे विधान मतदारांना तितकंसं रुचणारं नव्हतं, कारण सगळ्यांना हे माहिती आहे की पुण्यामधले नेते जरी कुणी असले तरी भाजपचं महाराष्ट्राचं नेतृत्व हे निर्विवादपणे devendra fadnavis आहेत आणि त्याच्यामुळे जर त्यांच्याशी माझं भांडण नाही आणि पुण्यातल्याच लोकल नेत्यांशी माझं भांडण आहे हे सांगणं काही मतदारांना पटलेलं नव्हतं.
fadnavis.
आणि त्याच्यामुळे मग साहजिकपणे मतदार असं म्हणत होते की मग असंच असेल तर मग आम्ही राज्याचं जे नेतृत्व आहे त्याच्याच मागे गेलो तर आमच्या पुण्याचा कदाचित अधिक विकास होईल.
बर.
त्याच्यानंतर आपण प्रचाराचं जर आपण पूर्ण फेरी पाहिली तर त्याच्यामध्ये असं दिसतं की devendra fadnavisanनी जाणीवपूर्वक प्रचाराचा पूर्ण भर हा विकासाच्या मुद्द्यावर दिला होता. मग एकदा तर त्यांनी बोलूनही दाखवलं की अजितदादा आमचं सगळ्यांचं ठरलेलं होतं की आपण जरी काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती लढत असलो तरी एकमेकांवरती टीका नाही करायची, पक्षांवर किंवा नेत्यांवर टीका करायची नाही.
बरोबर आहे.
पण ते भान मला वाटतं की अजित पवारांकडनं थोडंसं सुटलं आणि त्यांनी स्थानिक नेत्यांवर टीका खूप केली. इथल्यापेक्षा पिंपरी चिंचवडमध्ये तर तो वाद खूपच टोकाला गेला, अगदी व्यक्तिगत स्वरूपावरती चिखलफेक झाली. पण या सगळ्यामधून devendra fadnavisanची एक प्रतिमा अशी पुढे आली की विकासाचं धोरण राबवणारा नेता किंवा भविष्याचा विचार करणारा नेता किंवा पुण्याला जे काही 25-30 वर्ष पुढचं पुणे घडवायचं आहे तर त्याची कारकिर्दीची सुरुवात याच काळामध्ये होऊ शकते. कारण त्याचे अनुभव पुणेकर सध्या घेत होते. पुण्याची मेट्रो धावायला सुरुवात झाली, त्याला आता 4 वर्ष झाली.
बरोबर आहे, बरोबर.
त्याच्यातून दररोज 1.5-2 लाख पुणेकर प्रवास करतात. हे 1.5-2 लाख लोक रोज त्या मेट्रोचा आनंद घेतात. त्याच्यानंतर अनेक ठिकाणची विकास कामं ते पाहतायत. त्याच्या उलट्या बाजूला असा प्रचार होता भाजपचा की त्यांच्या प्रचाराची मुख्य भूमिका अशी होती की 2017ला पहिल्यांदाच भाजप पुण्यात जिंकलं आणि तत्पूर्वीपर्यंत पूर्णपणे सलग जवळपास 25 वर्ष, त्याच्या आधीची वर्ष, या शतकातली 25 वर्ष ही सलगपणे ajit pawar असतील, काँग्रेस असेल यांची सत्ता पुण्यामध्ये होती. 2014पर्यंत तर राज्यामध्येही तेच होते, केंद्रामध्येही तेच होते, महापालिकेमध्येही तेच होते. असं असूनही पुण्याच्या विकासासाठी म्हणून जे काही करायला अपेक्षित होतं, उदाहरणार्थ आता पुण्याचं जी वाढ आहे ती प्रामुख्याने असं म्हटलं जातं की 90-91ला जेव्हा IT revolution सुरू झालं त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने पुणे वाढायला सुरुवात झाली.
तेव्हा झालं.
त्याच्यानंतर पुणे मुंबई एक्सप्रेसवे झाला, त्याच्यानंतर पुण्यातली गर्दी आणखीन वाढली, पुण्याच्या भोवती मल्टीनॅशनल कंपन्यांची ऑफिसेस वाढली, पुण्यामध्ये IT BT banking क्षेत्रातली डेटा सेंटर वगैरे सगळी कार्यालय यायला लागली. तर ही सगळी ग्रोथ होत असताना अजून 30 वर्षानंतरचं पुणे कसं असेल, इथली लोकसंख्या किती असेल, इथं पाण्याची गरज काय असेल, रस्त्यांची गरज काय असेल, वाहनांची संख्या किती वाढणार आहे, तर या सगळ्याचा अंदाज घेऊन पुण्याचा जो काही विकास त्याच वेळेला जर झाला असता तर कदाचित आज पुणेकरांना जे काही भेडसावत आहेत प्रश्न, ट्रॅफिक जामचा प्रश्न आहे. आज पुण्याच्या कुठल्याही दिशेला तुम्ही गेलात संध्याकाळच्या वेळेला तर प्रचंड वाहतूक कोंडी असते.
अगदी.
पुणेकरांचा वेळ म्हणजे वाहतूक कोंडीच्या बाबतीमध्ये पुणे हे देशातलं जगातलं वर्स्ट सिटीजमध्ये पुण्याचा नंबर येतो.
बेंगलोर नंतर.
तर हे सगळं नियोजन काय एका दिवसामध्ये एका रात्रीमध्ये होत नसतं. भविष्याचा अंदाज घेऊन यालाच तर मग नियोजन म्हणतात ना, की जर 30 वर्षांनी 40 वर्षांनी शहर कुठेपर्यंत जाणार आहे या दृष्टिकोनातून जर सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेची काळजी घेतली गेली असती, त्याच्यानंतर रस्त्यांची काळजी घेतली असती, कदाचित आज पुण्यामध्ये आज जे काही सगळे प्रश्न आहेत तर कदाचित तेवढे भेडसावले नसते. पण या सरकारच्या बाबतीमध्ये मतदारांना असं जाणवलं की 2014 नंतर काहीतरी ठोस घडतंय पुण्यामध्ये.
बरोबर.
म्हणजे मेट्रोचं दादांनी मुद्दा एक प्रचारामध्ये काढला होता की मेट्रोच्या काळात आमच्याच काळात सुरुवात झाली, आम्हीच पृथ्वीराज चव्हाणांनी पण त्याच्यामध्ये सांगितलं की मीच त्याला ती फाईल पुढं पाठवली होती.
मनमोहन सिंगांच्या काळात.
हे जरी खरे असलं तरी काम प्रत्यक्ष कोणी सुरू केलं, ते पुढं कोणी नेटलं, तर हे लोक बघत होते. म्हणजे तसं तर मग मुंबईतला अटल सेतू असेल किंवा कोस्टल रोड असेल याची तर प्रोजेक्ट काँग्रेसच्या काळात 40-40 वर्षांपूर्वी झालेले आहेत, पण ते प्रोजेक्ट पुढं कधी गेले नाही, त्याला कोणी ते राजकीय इच्छाशक्ती दाखवून एन्व्हायरमेंटलच्या परवानगी असतील, बाकी तांत्रिक गोष्टी असतील, हे सगळं पूर्ण पूर्ण करून तो प्रोजेक्ट मार्गी लावणं आणि दिलेल्या मुदतीत पूर्ण करणं ह्या गोष्टी कधीच झाल्या नाहीत. त्याच्यामुळं प्लॅनिंग कोणी केलं, तो प्रोजेक्ट कधी आला याच्यापेक्षा सुद्धा तो प्रोजेक्ट ॲक्च्युली सुरू कधी झाला, तो वेगाने पूर्ण झाला का. पुण्यातली मेट्रो तर भारतामधली अशी मेट्रो आहे की जी विक्रमी वेळेत पूर्ण झाली.
हो.
त्याच्यामुळे हे सगळे अनुभव पुणेकर घेत असताना त्यांनी स्वाभाविकपणे असं ठरवलं की अजितदादा नाही म्हटलं तरी या सरकारमध्ये एक दुय्यम व्यक्तिमत्व आहे, उपमुख्यमंत्रीपद आहे, घटनात्मकरित्या तर ते पदही नाही, आणि पुण्याचे पालकमंत्री असताना सुद्धा गेल्या त्यांचा अनुभव काही फार सुसह्य नव्हता, त्यामुळं आता एकदा पुन्हा एकदा भाजपला संधी देऊन पाहू असा कदाचित त्यांनी निर्णय घेतला असेल आणि म्हणून अजितदादांचा प्रभाव मतदारांवरती फारसा पडलेला दिसत नाही.
एकूण अजितदादा पुण्याचे पालकमंत्री आहेत. वेळोवेळी त्यांनी आपल्या भाषणातून सांगितलं की गुंडागिरी चालणार नाही किंवा कोयतेगांग संपवायची किंवा टायरमध्ये घालून आम्ही मारू, हे सगळं विधान एकीकडे करतात. पालकमंत्री असताना ज्यावेळी ते म्हणजे पुण्यातल्या नामवंत अशा गुंडांच्या घरामध्ये उमेदवारी देतात, उलट प्रश्न पत्रकारांनाच विचारतात की त्यांच्यामध्ये त्यांच्या पत्नीचा काय दोष. हे सगळं जे काय भूमिका अजित पवारांनी मांडली पालकमंत्री असताना, राज्याचे उपमुख्यमंत्री असताना, याचाही कुठे फटका बसला?
निश्चितपणे बसला पुण्यापुरता, पण या बाबतीत थोडंसं माझं मत वेगळं आहे, कारण पुण्यामध्ये अजित पवारांनी जे केलं तेच भाजप शिवसेनेने अन्य शहरांमध्ये केलेलं आहे.
बर.
म्हणजे ज्यांच्यावरती गुन्हेगारीचे शिक्के आरोप आहेत, शिक्के बसलेले आहेत, अशा लोकांना त्याही पक्षाने उमेदवारी दिलेले आहेत.
हम्म. हम्म.
पुण्यापुरतं बोलायचं तर तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की अजित पवारांच्या पक्षाकडून सर्वाधिक असे लोक उभे आहेत की ज्यांच्यावरती काही ना काही गुन्हेगारी संदर्भातले आरोप आहेत आणि त्या बाबतीमध्ये ते पुण्यापुरतं निश्चितपणे बॅकफुटवरती गेले, कारण काही घटना अगदी रिसेंटली घडलेल्या होत्या, काही खुनाची प्रकरणं होती, काही अपहरणाची प्रकरणं होती, काही खंडणीचे प्रकार होते.
हम्म. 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 हम्म.
तर असे सगळे आरोप असणारे लोक सगळे अजित पवारांच्याच गोटात कसे काय, असा प्रश्न त्याच्यातून निर्माण झाला.
हम्म.
आणि मगाशी मी जसा उल्लेख केला तो की पुण्यामध्ये पुण्याचे पालकमंत्री असताना देखील, राज्याचे उपमुख्यमंत्री असताना देखील त्यांचा मुलगा काय करतो हे मला माहिती नाही असं ajit pawar एकदा जाहीरपणे बोलले होते.
हम्म. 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 हो हो हो.
म्हणजे तो व्यवहार मला माहितीच नव्हता.
हम्म.
आणि राष्ट्रवादीच्या जाहीरनाम्यामध्ये मात्र अष्टावधानी नेतृत्व असं, मग त्यामुळे पुणेकरांमध्ये चर्चा अशी सुरू झाली की स्वतःच्या घरात ज्याला काय चाललंय कळत नाही आणि ते अष्टावधानी नेतृत्व कसं काय असू शकतं, असा प्रश्न पुणेकर विचारत होते.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि त्याच्यामुळे मला वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींचा एकत्रित परिणाम असा झाला की अजित पवारांच्या नेतृत्वावरती फारसा कोणी विश्वास ठेवलेला दिसत नाही.
हम्म. नक्की.
आणि राष्ट्रीय पक्षाबरोबर गेलं तर कदाचित पुण्याचा विकास आपल्याला हवा तो, ज्या गोष्टी आपल्याला अपेक्षित आहेत त्या कदाचित लवकर होतील असं पुणेकरांना वाटलं असावं, असं हे निकाल सांगतोय.
हम्म. हम्म. एकूण हा जो निकाल बघतोय आपण आणि devendra fadnavisanची जी काही आता इमेज तयार होती की इन्फ्रामॅन, जे काही सुशिक्षित मतदार आहेत किंवा एकूणच जे काही मतदार आहेत ते शहरातील असतील किंवा ग्रामीण भागातली असतील, सगळ्यांना विकास हवा आहे आणि त्या दृष्टीने त्यांचा असा विश्वास वाटतोय की विजन जे काय आहे ते फक्त आता भाजपकडे दिसतंय, म्हणून एवढा सगळा कल दिसतोय. कारण हे फक्त मी पुण्यापुरतं नाही बोलू शकत, पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अन्य काही महाराष्ट्रातल्या महानगरपालिका असतील, बऱ्यापैकी तिथे सगळीकडे कमळ फुललेलं दिसतंय.
एक गोष्ट तर मान्यच करावी लागेल ना की गेल्या 2014 नंतर मग अगदी केंद्र सरकारच्या मदतीमुळे असेल, राज्य सरकारच्या माध्यमातून असेल किंवा त्या त्या ठिकाणच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून असेल, तर विकासाची कामं झाली आहेत का नाही हे लोकांच्या लक्षात येत आहे ना.
हम्म. हम्म.
2014 पूर्वीचा माझा तालुका, माझं गाव, माझं शहर कसं होतं आणि आज गेल्या 15 वर्षात माझ्या आसपासचे महामार्ग कसे झालेत, उड्डाणपूल झालेत का, नवीन रस्ते झालेत का, नवीन काही सार्वजनिक सुविधांच्या बाबतीत काही प्रकार घडलेत का, तर हे सगळं लोक पाहतायत, अनुभवतायत.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळं असं तर कोणी म्हणणार नाही की काहीच झालेलं नाही.
हम्म.
त्यामुळे हे क्रेडिट तर निश्चितपणे या भाजपच्या नेतृत्वाला मिळतंय.
हम्म.
दुसरी गोष्ट अशी आहे की पुण्याच्या बाबतीमध्ये आणखीन एक महत्त्वाचा विषय होता, तो पर्यावरणाचा होता.
हम्म.
आणि पुण्यामध्ये प्रदूषणाचं म्हणजे विशेषतः त्यातही हवा प्रदूषण हे फारच धोकादायक पातळीवरती अनेक ठिकाणी, कारण त्याचं कारण पुन्हा ट्रॅफिक जॅम, वाहतूक कोंडी, ठराविक वेळेमध्ये सर्वाधिक वाहनं रस्त्यावरती येणं, काही मोजक्या ठराविक रस्त्यांवरूनच सर्वाधिक वाहनं जाणं, याच्यामुळं काही भागांमध्ये हे प्रदूषणाचं प्रमाण जाणवणे इतपत गंभीर होतं.
हो. हो.
मग याच्यावर उपाय काय? तर आता नवीन काळानुसार डिझेलची वाहनं बंद केली पाहिजेत, असा जो काही निर्णय केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने घेतलेला आहे, तर त्याचा सर्वाधिक फायदा मला वाटतं पुण्याला झाला.
बरं.
म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये, महिन्यांमध्ये देशातलं सर्वाधिक इलेक्ट्रिक किंवा CNGवर चालणाऱ्या वाहनांचा सर्वात मोठा ताफा, सार्वजनिक वाहनांचा म्हणतोय मी, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतला, तर हा पुण्यामध्ये आहे.
बरं. पुण्यात. बरं.
तर हे पण लोकांना दिसतंय की बाबा आपल्याकडे आता डिझेलच्या बस हळूहळू वाहतूक व्यवस्थेतनं रद्द होत आहेत. आत्ताच 6 महिन्यापूर्वी, 4 महिन्यापूर्वी नवीन घोषणा केली की केंद्र सरकारने CNG आणि इलेक्ट्रिकलच्या 1-1 हजार एक्स्ट्रा बस पुण्याला दिल्या. तर हे सगळं जे बदल आहेत ते पुणेकरांना मला वाटतं की हवे हवेसे वाटणार, कारण हे थेटपणे त्यांच्या जीवनावरती परिणाम करणार आहेत.
दिल्या जाणार.
म्हणजे जर डिझेलच्या बस पूर्णपणे बाजूला जाणार आहेत आणि त्याची जागा इलेक्ट्रिक बस आणि CNG बस घेणार असतील, तर स्वाभाविकपणे पुण्याचं जे काही हवेचं प्रदूषण आहे त्याला कुठेतरी थोडासा काय म्हणता येईल, त्याला अडवण्याचा प्रयत्न होईल. मेट्रोच्या माध्यमातून हेच घडतंय. म्हणजे मेट्रोचा सर्वाधिक फायदा मी म्हणतो की 2 लाख रोज लोक प्रवास करतात हा तर आहेच, पण ही 2 लाख लोक जर कदाचित त्यांना मेट्रो मिळाली नसते तर त्यातल्या अनेकांनी टू व्हीलर घेतल्या असत्या, काहींनी फोर व्हीलर घेतल्या असत्या आणि ही सगळी
ते रस्त्यावर उतरले असते.